नमस्कार. आता रम्या ही पार्थच्या रूममध्ये येते आणि पार्थला बोलत असते, पार्थ हे बघ, मी आता सगळं विसरून गेले आहे. बघ ना पार्थ, माझ्याशी कोणच बोलत नाही, जीवा नीट बोलत नाही ना माझी आई माझ्याशी नीट बोलत. अरे आता मी मूव ऑन केलं आहे. तू बोलला होतास ना की तू मला ऑफिसमध्ये पार्टनर म्हणून जॉईन करशील, मग कर ना आता. तेव्हा पार्थ म्हणतो, ठीक आहे, रेडी हो, मी तुला घेऊन जातो. आता रम्या लगेच पार्थचा हात हातात घेते आणि thank you thank you असं बोलत असते. तेवढ्यात पार्थच्या बेडरूममध्ये मालिनी येते आणि मालिनी बघते तर काय, तिला मोठा धक्काच बसतो. ती जोरात ओरडते, रम्या काय करतेस तू हे, कळतं की नाही तुला? आणि ती रम्याच्या कानाखाली वाजवते, अगं काव्या बेडरूममध्ये नसताना तू पार्थच्या बेडरूममध्ये येतेच कशी? आणि पार्थ तू हिला रूममध्ये कसं घेतलंस काव्या नसताना? तेव्हा पार्थ म्हणतो, आई ती बोलायला आली होती माझ्याशी. तेव्हा लगेच मालिनी म्हणते, असं हातात हात घालून मी बघितलं पार्थ, मला नाही वाटत की रम्या मूव ऑन झाली असेल म्हणून. अरे तिने परवा बघायला आलेल्या स्थळाला काय सांगितलं तुझं, तिचं पार्थसोबत लग्न झालं आहे, कशी वागली ती? रम्या कळतं की नाही तुला? आत्ताच्या आत्ता पार्थच्या बेडरूम बाहेर हो. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, काव्या नसताना बेडरूममध्ये यायचं नाही, कळलं? आता रम्या ही लगेच तिथून निघून जाते. पार्थ म्हणतो, अगं आई मी पण तिला हेच समजावत होतो, पण ती ऐकूनच घेत नाही, मला म्हणते मी मूव ऑन केलं आहे. तेव्हा लगेच मालिनी म्हणते, पार्थ तिच्यावर विश्वास ठेवू नकोस, ती ना दाखवते ना तसं काहीही नाही आहे, तिच्या मनात अजूनही तू आहेस, अजूनही ती तुझ्यावर प्रेम करते. पण हे जर काव्याला कळलं ना की ती तुझ्या रू ती नसताना तुझ्या रूममध्ये येते, तर काव्याला ते आवडणार नाही. आणि तू तिला ऑफिसमध्ये घेऊन जातोयस हे काव्याला माहीत आहे का? तू काव्याला विचारलंस का? काव्याने परवानगी दिली का? तेव्हा पार्थ म्हणतो नाही. तेव्हा लगेच मालिनी म्हणते, असं नाही करायचं पार्थ, तू कोणतीही गोष्ट करशील ना इथून पुढे ती बायकोला विचारून करायची. अरे तिला न सांगता तू हिला ऑफिसमध्ये घेऊन कसा निघालास? अरे ती तुझी बायको आहे, तू तिला विचारूनच सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेस. तेव्हा पार्थ म्हणतो, सॉरी आई, विचारतो मी तिला. तर इकडे आता नंदिनी, काव्या आणि जीवा तिथे वकिलांकडे आलेले असतात आणि तिथे तिथे नंदिनीची मैत्रीणसुद्धा असते. ती म्हणते, नंदिनी बघ ना हा कसा वागला माझ्याशी. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, काय रे तुला काय वाटतं, मुलगी म्हणजे काय खेळणं वाटतं का? अरे लग्न म्हणजे काय तुला बा बावला बावलीचा खेळ वाटतो का? अरे एका मुलीला लग्न म्हणजे स्वप्न असतं, तिने स्वप्नात रंगवलेलं असतं तिचं लग्न कसं होणार, आणि त्या स्वप्नांचाच तुम्ही चुराडा करता. अरे काय वाटतं काय तुम्हाला? अरे दोन प्रेम करणाऱ्यांनी एकत्र आलंच पाहिजे असं मला वाटतं, आणि तुमचं काय चाललं इथे? असं नंदिनी त्यांना खूप काही बोलत असते. आणि तेव्हा काव्या आणि जीवा एकमेकांकडे बघत असतात. आता इथे मालिनी किचनमध्ये येते आणि विचार करते, काय करू मी या रम्याचं? किती वेळा तिला सांगितलं पार्थपासून लांब राहा, तरीसुद्धा ती पार्थच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. पार्थ तिथे खाली हॉलमध्ये झोपायचा, तेव्हा सकाळी उठून रोज त्याला कॉफी द्यायची नेऊन. हिला काय गरज आहे त्याला उठवायची? हिच्या मनात अजूनही पार्थ आहे, म्हणूनच तिने त्या दिवशी स्थळाला नकार दिला आणि म्हणते की मी मूव ऑन केलं आहे. रम्या खोटं बोलते हे स्पष्ट दिसतंय, पण मी माझ्या मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त करणार नाही. मी पार्थ आणि काव्याचा संसार मोडताना बघू नाही शकत. रम्या, त्यासाठी मला तुला घराच्या बाहेर काढावं लागलं ना तरी चालेल. आता मालिनी ही रम्यावर खूपच भडकलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.